नमस्कार यूट्यूब फॅमिली, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया स्टार प्रवाहावर आणखी एक नवीन मालिका लवकरच येते प्रेक्षकांच्या भेटीला. मित्रांनो, सध्या TRचा जमाना आहे, त्यामुळे चॅनल टिकून राहण्यासाठी नवनवीन मालिका येत आहेत. तर घरोघरी मातीच्या चुली, साधी माणसं, येड लागलं प्रेमाचं आणि थोडं तुझं आणि माझं या मालिका स्टार प्रवाह या चॅनलवर आहेत. आता नवी मालिका म्हणजेच उदे ग आंबे उदे लेकरांच्या कल्याणासाठी आणि येणार आहे आपल्या भक्तांसाठी अशी टॅगलाईन देऊन स्टार प्रवाहाने नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या प्रोमोला प्रेक्षकांची खूपच पसंती मिळत आहे, कारण यामध्ये मृणाल आहे. आता या नव्या मालिकेत कोण कोण झळकणार ते इंटरेस्टिंग आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील कोणतीही एक मालिका निरोप घेणार आहे. तर 3.5 शक्तिपीठांची कथा मांडणाऱ्या अभिनेत्री पाहायला तुम्हाला उत्सुक आहात का? आणि स्टार प्रवाहावरील कोणती मालिका निरोप घेईल असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.